स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सर्व, मजेत ना? तर आजचा आज दुपारची वेळ झालेली आहे, दुपारचे एक वाजलेले आहे, जेवणाची वेळ झालेली आहे. त्यामुळे इथे मी जेवण हॉलमध्ये घेऊन जाण्याची तयारी करत आहे, पाणी भरून घेत आहे. इथे खुशी मला क- कामामध्ये मदत करतीये. ती जेवण बाहेर घेऊन जा जाण्यासाठी इथे ती ट्रॉलीतून ताटं काढतीये, मी तिला का ताटं काढून देते आणि सर्व जेवण ताटं वगैरे ती खुशी बाहेर घेऊन जाते. आणि जे काही गरम टोप वगैरे असेल, भात, भाताचा टोप, भाजीचा टोप, वरणाचा टोप, ते सर्व गरम वस्तू मी बाहेर घेऊन जात असते. ती फक्त ग्लास, ताटं ते बाहेर नेते. इथे या चमच्याला खुशीचा खुशीला चटका बसलेला आहे. माझं लक्ष नसतं त्यावेळेस ती हे असले काही उद्योग करत असते.
Como que para preparar todo, ¿verdad? Y poder surtir a pedir para
येथे मी आज खुशीची शाळेची रद्दी काढत आहे. आज काढेल उद्या काढेल म्हणता म्हणता काय योग जुळून येत नव्हता. शेवटी आज पूर्णपणे मनावर घेतलंच. म्हटलं आता आज रद्दी काढूयाच हिच्या शाळेची. त्यामुळे मी आज इथे खुशीला माझ्या शेजारी बसवून तिची मदत घेतलेली आहे रद्दी काढण्यासाठी. सगळे कागदं बिगदं सगळ्या जपून ठेवते ती फार.
¿Cómo vamos a presentar un drama en el teatro? Como que para preparar todo, ¿verdad? Y poder ir a pedir el permiso, ¿verdad? Para
Y también
Como que para preparar todo, ¿verdad? Y poder surtir a todos los que aquí
Y también येथे विजय आंबे कापून घेत आहेत, कारण सर्व आंबे खराब निघालेले आहेत. अर्धा डझनपेक्षा जास्त आंबे खराब निघाले आहेत, त्यामुळे येथे सर्वच मूड खराब झालेला आहे, कारण संध्याकाळी आमरसाचाच बेत होता. खूप दिवसांनी आंबे खाणार होते, त्यामुळे थोडे एक्सायटेड होते, पण नेमके आंबेच खराब निघाले.
ते माझं सगळं आवराआवर करून झालेली आहे.
इथे माझं सर्व काम आवरलेलं आहे.
संध्याकाळचं जेवणही तयार झालेलं आहे.
भांडी वगैरे झाले, स्वयंपाक पाणी झालेला आहे.
तर संध्याकाळचे वाजले आहेत संध्याकाळचे वाजले आहेत सात आणि इथे सर्व आवराआवर इथे सर्व आवराआवर झाली आहे.
तर हे पहा, इकडे भांडे सुद्धा घासून झालेले आहेत.
स्वयंपाकाचे भांडेसुद्धा घासून झालेले आहेत.
आमरसाचा राडा पण आवरून झालेला आहे.
तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.